काय झाला, लाईव्ह तर स्टार्ट झालं आहे आता सध्या. चला, नवीन कोण कोण येते लाईव्हमध्ये आपल्या आज? मगच्या जे लाईव्ह होता शंभर Subscriberचा, तो आपले ते पूर्ण झाले. मग असे शंभर Subscriber जेवढे एका लाईव्हमध्ये आले आपले, कारण जेवढे बोललो होतं तेवढे तर झाले. मग तेच बोललो होतं की लाईव्हमध्ये सपोर्ट चांगला भेटतोय, Subscriber वाढायला खूप मदत होती आणि व्ह्यूज पण, प्लस व्ह्यूज वाढायला पण त्याच्यात खूप मदत व्हायला लागली, कारण Subscriber जर आपले वाढले तर व्ह्यूज पण वाढायला लागले. <clears throat> मग पण बोललो होतं की लाईव्हमध्ये किती Subscriber होतील, म्हणजे Subscriber वाढतील का, शंभर Subscriberचं टार्गेट ठेवलं होतं आपण, त्याच्यात माझे नव्याण्णव Subscriber पूर्ण झाले ते मगाच्या लाईव्हमध्ये. कारण जे खरं ते सांगायला, कारण एक सबस् एक Subscriber कमी पडलं, पण ते नंतर झालं वाढलं नंतर, कारण जो लाईव्ह एंड केलं त्याच्यानंतर पण तो लाईव्ह अजून पण पुढं म्हणजे चालूच आहे, बघतं ते अजून त्याला व्ह्यूज येतातच, असं नाही की व्ह्यूज येत नाहीत म्हणून. जो लाईव्ह आता स्टार्ट केलं ते त्याला व्ह्यूज अजून पण चालूच येतात, येत चालूच राहतात ते आता. म्हणजे जसे आपले नवीन Subscriber वाढतील तसं तो व्हिडिओ बघत राहतील अजून नवीन नवीन कोणी पण. तशी की एकच आहे, अजून दोन मिनटं होत आली का लाईव्हचा काय प्रॉब्लेम आहे का काय काय माहिती आता. मगाशी तर नव्हता येत, पण आता दोन मिनटं झाली फक्त एकच वॉचिंगला आहे. सगळे का झोपले काय माहिती आता. उशीर तर झालाय तसं, दहा वाजून गेले आहेत. बघून तुम्हाला बघावं आहे का कोणी, पण अजून तर जॉईन तर नाही झालं कोणी, कारण एकच दिसतंय मला लाईव्हला तर. जर व्ह्यूज दिसत नाहीत आपल्याला, आणि म्हणजे ते बघत असतात पण मला इकडे व्ह्यूज दिसत नाही किती जण बघतात ते, म्हणजे वॉचिंगचे. <clears throat> कधी कधी येतं लाईव्हला पण प्रॉब्लेम येतो, असं नाही की येत नाही. त्याच्यामुळे म्हटलं दोन मिनटं झाले एक पण बघत नाही म्हटलं म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम दिसते. आणि ते लाईव्ह लाईव्ह स्ट्रीमला आपले जेवढे मी बोललो होतो की शंभर Subscriber वाढतील का, त्या लाईव्ह स्ट्रीममध्ये शंभर Subscriber वाढले पण, कारण जेवढं बोललो होतं तेवढं तरी झालेच. आणि जास्त वेळ पण लाईव्ह स्ट्रीम केलेलं नव्हते, त्याला व्ह्यूज पण काउंट बरंचसं झालं त्याचा पण, वीस घंटे जवळपास काउंट झालं वाटतं, वीस घंटेच्या आसपास काही तर जास्त पण कमी नाही. अजून पण त्याच्या वाच म्हणजे आता की एकशे अकरा. आता ह्या लाईव्हमधून आपल्याला किती Subscriber वाढतात हे पण शेवटला ज्यावेळेस लाईव्ह स्ट्रीम एंड करतो त्यावेळी दिसतात. आता असं ला लाईव्ह चालूमध्ये तर दिसणार नाही.
कारण जेव्हा की आपल्या लाईव्हवर <clears throat> पहिले Subscriber घेतील आणि लाईव्ह एंड केल्यानंतर आपण एकदा वाय टी स्टुडिओमध्ये चेक जर केलं, रिफ्रेश केलं तर तिथं कळतं की आपले Subscriber पहिले किती होते आणि आता किती झालेत. त्याच्यामुळे एकदा लाईव्हच्या आधी मी बघत असतो की आपले Subscriber किती आणि लाईव्ह एंड केल्यानंतर किती वाढतात. त्याच्यामुळे लाईव्ह एंड केल्यानंतर माझे जवळपास सत्तर ऐंशी शंभर प्लस पण वाढतात, असं नाही की वाढत नाही, कधी कधी दीडशे पण वाढतात एका लाईव्ह स्ट्रीमला, एक ह्याच्यात लाईव्ह स्ट्रीममध्ये. कारण काही लाईव्हला चांगला सपोर्ट भेटतो, असं नाही की भेटत नाही. आणि Subscriber वाढवायचं म्हणजे मुख्य साधन म्हणजे आपण जर शॉर्ट व्हिडिओ जर टाकले तर शॉर्ट व्हिडिओमध्ये खूप म्हणजे Subscriber वाढायला मदत होती. कारण शॉर्ट व्हिडिओ सध्या व्हायरल पण चांगल्या ह्याच्यात होते. जर आपण जर चांगले कंटेंट जर बनवले तर आपले शॉर्ट व्हिडिओ पण चांगले म्हणजे व्हायरल व्हायला मदत होते. असं नाही की होत नाही. काही जण काय सांगतात की मी दोन वर्षापासून यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, माझे अजून पण पाचशे Subscriber आहेत, कसं काय वाढत नाहीत. पण तुम्ही जर डेली जर व्हिडिओ टाकले, दोन शॉर्ट व्हिडिओ जर डेली टाकली तर तुमचं चॅनल ग्रो व्हायला खूप मदत होईल. जर तुम्ही डेली दोन टाईम जर शॉर्ट व्हिडिओ टाकले तरच होईल, जर नाही टाकले तुम्ही शॉर्ट व्हिडिओ तर तुमचं चॅनल ग्रो होणार नाही. एक जर व्हिडिओ पळाला आणि तुम्ही एकच पळाला म्हणून काही जर व्हिडिओ टाकले नाही तर ज्यावेळेस तो व्हिडिओ थांबल त्यावेळेस तुमचं पेज डाऊन म्हणजे जे चॅनल आहे डाऊन पण होतं आहे. कारण कंटिन्यू जर त्याच्यावर जर नाही ते व्हिडिओ जर नाही पडले तर चॅनल नक्कीच डाऊन होते. असं होत नाही असं नाही की होतं शंभर टक्के. कारण नंतरचा व्हिडिओ जर टाकला आपण कधी तर त्याला व्ह्यूज जात नाहीत तेवढे जेवढे पहिले जात असतात ते. कारण जेवढे रनिंगमध्ये जसं जसं जर एखादा व्हिडिओ रँकमध्ये असेल, दुसरा व्हिडिओ जर टाकला आपण तर पटकन तो पण व्हिडिओ बूस्ट होतो. कारण म्हणजे पहिलं आपलं एक जर व्हिडिओ सर्चिंगमध्ये असते आणि बघणारे पण भरपूर असतात, ज्यावेळेस व्हिडिओ जातो त्यावेळेस ते प्रोफाईलला जाऊन बघते, ते पण रँक व्हायला खूप मदत होते. त्याच्यामुळे जर तुम्ही जर चॅनल नवीन जर स्टार्ट केलेला असेल तर नक्की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओज टाका. लाँग व्हिडिओ टाकण्यापेक्षा शॉर्ट व्हिडिओमध्ये टाका, कारण चॅनल ग्रो होतं तर शॉर्ट व्हिडिओमध्ये असं शक्यतो तर असं बराच टाईम लागेल. लाँगला पण होतं आहे, असं नाही होत नाही की असं होणार नाही, परंतु जेवढा जे शॉर्ट होत नाही, कारण लाँग व्हिडिओला खूप मदत घ्या म्हणजे हे करावं लागते, मेहनत करावं लागते, असं नाही की करावं लागत नाही. तसं शॉर्ट व्हिडिओला पण घ्यावं लागते, पण लाँग व्हिडिओपेक्षा थोडी कमीच राहते मग मेहनत त्याला. कारण आपण ते व्हिडिओज किती सेकंदाचा असतो ती पंधरा किंवा शॉर्टमध्ये जर टाकायचं असेल, कारण एक मिनटाच्या जर पुढं तुम्ही जर व्हिडिओ शूट केला आणि जर टाकला तर व्हिडिओमध्ये जातो, शॉर्टमध्ये नाही जात. त्याच्यासाठी तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ बनवत असेल एक तर पंधरा सेकंद, वीस सेकंद, तीस किंवा एकोणसाठ, जास्तीत जास्त स्टार्टिंगला पंधरा सेकंदाचाच व्हिडिओ टाकायचा.
कारण त्याच्यामुळं कारण बघणारे काही खूप वेळ शॉर्ट व्हिडिओ बघत नाही, जास्तीत जास्त दहा सेकंदच बघतात, त्याच्यापुढं बघत नाही. आणि जर चांगलाच असेल तर मग डबल पण बघतात तो व्हिडिओ. त्याच्यामुळे जर तुम्ही नवीन जर स्टार्ट केलेला असेल तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आणि पंधरा सेकंदाला व्हायला पण चान्सेस खूप असतात ते. परत व्ह्यूज पण चांगले जातात आणि ल जर आपले कंटेंट चांगले असतील आणि लाईव्ह स्ट्रीम म्हणजे हे जर शॉर्ट व्हिडिओ जर चांगला असेल तर तुमचे Subscriber वाढायला पण खूप मदत होते. असं काही नाही की काही काही जण म्हणतात की मुलीच्या नावाने अकाउंट उघडलं तर जास्त Subscriber वाढतात, कुठं म्हणजे काहीतरी वेगळं नाव दिल्याने वाढतात, असं काहीच नाही. आता माझं काय नाव, माझं नाव स्वतःच्याच नावाने चॅनल आहे, असं काही दुसऱ्याच्या नावाने नाही काय नाही. तरी पण माझे Subscriber किती आहेत आता बा एकवीस हजार तर कंप्लीट झालेले, तुम्हाला तर माहितीच. आता बावीस हजाराकडे आपली म्हणजे च चालूच आहे आता, म्हणजे काय आपलं चॅनल काय बंद पडणार तर नाहीच, कारण आपलं जसं जसं व्हिडिओ पडतील तसं तसं आपलं चॅनल ग्रो तर होणारच आहे अजून. कारण मी पर डे दोन तर शॉर्ट व्हिडिओ टाकतोच. माझे व्हिडिओ पळू नाही पळू, व्ह्यूज जाऊ नाही जाऊ, तरी पण मी शॉर्ट व्हिडिओ हा कंटिन्यू टाकतो. मा कारण मी माझ्या चॅनलला तर लाईव्ह स्ट्रीम मी कंटिन्यूच करतो. दिवसातून कमीत कमी दोन दोन वेळेस तर मी लाईव्हला येतो, हे आपल्याला सगळ्यालाच माहिती. कारण लाईव्ह स्ट्रीमचा मला चांगला फायदा पडला आहे ती माझे Subscriber वाढण्यासाठी आणि चॅनल ग्रो होण्यासाठी. कारण लाईव्ह स्ट्रीमची मला पण आयडिया नव्हती, पण मी बरेचसे म्हणजे चॅनल बघितले, काही जण काय कशा पद्धतीने त्याचे Subscriber वाढलेत हे मी सगळ्यांच म्हणजे बरेचसे व्हिडिओ बघितले, सगळी माहिती घेतल्यानंतर मी लाईव्ह स्ट्रीम चालू केली. असं काही कोणाच्या सांगण्यावरून म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्याला ज्यावेळेस काहीतरी आयडिया येईल त्याच वेळेस अशा गोष्टी करायच्या असतात. आणि जर आपल्याला काही जर नवीन गोष्टी माहीत झाल्या तर ते इतरांना पण सांगायला पाहिजेत, कारण मेहनत करीत असतात बरेच जण असे आहेत की यूट्यूबला वर्ष वर्षापासून एक मेहनत करतात, कारण त्यांना पण वाटतं की आपलं चॅनल कुठंतरी ग्रो व्हावा. कारण प्रत्येकजण मेहनत काही काहीतरी म्हणजे दाखवण्यासाठी तिथं धडपड करत असते माणूस. परंतु काही जण काय म्हणजे वेगळीच इन्फॉर्मेशन देतात की चॅनल वाढवून ग्रो करण्यासाठी हे हॅशटॅग द्या, ते हॅशटॅग द्या, कुठं म्हणजे ते हे ही लिंक टाका, इथून तुमचे हॅशटॅग घ्या, असं काहीच नसतं. जर आपल्यामध्ये जर क्वालिटी असेल तर कोणता पण व्हिडिओ व्हायरल होतो, असं नाही की कुठला होत नाही. जर आपले कंटेंट चांगले असतील ना तर कुठल्या टॅगची पण गरज लागत नाही. आपलं जर ओरिजिनल कंटेंट आणि चांगले जर असतील तर व्हिडिओ नक्कीच व्हायरल होतो. कारण आता मी काही व्हिडिओ टाकलेत माझे ओरिजिनल मोबाईलमधून शूट केलेले, ते आता मिलियन दोन मिलियन पण गेलेले आहेत काही व्हिडिओ, आणि ते एका व्हिडिओमधून मला ती चार चार पाच पाच हजार Subscriber एका व्हिडिओतून मिळाले, तर असं नाही की मिळाले नाही.
त्याच्यामुळे जर तुम्ही जर बनवत असाल, तुम्ही स्वतः बनवा, स्वतःच्या मोबाईलमधूनच बनवा. दुसऱ्याकडून जरी घेतलं तरी म्हणजे दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये जर शूट केलं, आपल्या मोबाईलला जर जास्त क्लिअरिटी नसेल, जर दुसऱ्याचा जर मोबाईल घेतला तर त्याच्या मोबाईलमधून घेताना ओरिजिनल व्हिडिओ घ्यायचा कधी पण. जरी आपल्या जर व्हॉट्सअपला जर घेतलं तर आणि व्हॉट्सअपला घेऊन जर डाउनलोड करून जर यूट्यूबमध्ये जर आपण टाकायला गेलो शॉर्टमध्ये तर तो व्हिडिओ अलाव करत नाही, कारण तो कोणीतरी पाठवलेला असते. त्याच्यामुळं ते व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला तो व्हिडिओ पण एडिटच करावा लागतो. त्याचे पे म्हणजे त्याचे जे हे असते क्वालिटी असते ती पण चेंज करावं लागते. त्याचा टायमिंग पण थोडं मागं पुढं करावं लागतो. त्याची म्हणजे ते नऊ सोळामध्ये पण व्हिडिओ शॉर्टला नऊ सोळामध्येच बनावं लागतं. त्याच्यासाठी त्याला पण सेटिंग म्हणजे एडिटिंग केल्याशिवाय ते व्हिडिओ घेतच नाही यूट्यूब पण. आता म्हणजे दुसऱ्याचे जर प मोबाईलमधून आलेला जर व्हिडिओ असेल तर तुम्ही एडिट केल्याशिवाय तो अपलोड होत नाही. कारण जेच जे मग मी मी जे गोष्टी करतो ते तुम्हाला शेअर करतो सगळ्या. कारण मी पण कधी कधी बाहेर जर गेलो, आपल्या मोबाईलमध्ये जर तेवढं व्ह्यूज चांगलं नाही आलं, शूट जर चांगलं नाही आलं, तर मी दुसऱ्या जर मित्राचा कोणाचा असेल तर त्याच्यात शूट करतो. पण मी घेताना ओरिजिनल घेतो. बा त्याची फाईल जी आहे व्हिडिओची ती ओरिजिनल घेत असतो, कारण ते ओरिजिनल जे घेईल तिथं क्वालिटी आहे तशी ती. आणि व्हॉट्सअपला जर व्हिडिओ जर फक्त सेंड जर केला तर व्हिडिओची जी जो व्हिडिओ पंधरा वीस एम बीचा आहे तिथं आपल्याला तो दोन तीन एम बीमध्येच येतो व्हिडिओ, कारण त्याची क्वालिटी सगळी निघून जाते त्याच्यातून. त्याच्यामुळं ज्यावेळेस आपण व्हिडिओ अपलोड करतो त्या क्वालिटीचाच व्हिडिओ अपलोड करा आणि जी क्लिअरिटी जेवढी चांगली असेल तेवढा तो चांगला व्हिडिओ तुमचा रँक होतो. आता माझ्या चॅनलचा जर विषय करायचा म्हटलं तर मी पहिल्यांदा स्टार्टिंगला तर मला काही नव्हती, कारण मी पहिले दोन चार दिवस तरी पण व्ह्यूज नाही गेले. कारण पहिल्या व्हिडिओला तुमचे जर नवीन चॅनल असेल आणि पहिल्याच जर एक व्हिडिओ टाकला तर तुमच्या चॅनलला व्ह्यूज कुठून, कारण तुमच्या चॅनलवरती Subscriber नसणार आहेत. कारण पहिले पंधरा वीस तर व्हिडिओ नाही, काय कंटिन्युअस व्हिडिओ पळताना मेहनत घ्यावंच लागेल ना तिथं. आणि जर तुमचे जर नंतर शॉर्ट व्हिडिओमध्ये जर एक हजार Subscriber झालेच लवकर तर तुम्ही लाईव्ह स्ट्रीम पण करू शकता. लाईव्ह स्ट्रीममध्ये एवढं म्हणजे काय आणि असंच काय करून नाही जमत लाईव्ह स्ट्रीममध्ये, काहीतरी त्याला पण बोलावंच लागते बराच वेळ, म्हणजे ते पब्लिक थांबवावं लागते.
बराच वेळ म्हणजे ते पब्लिक थांबवावं लागते, कारण आपण काय बोलतोय तर ते पब्लिकने ऐकलं तरी पाहिजे. काहीतरी फायद्याच्या गोष्टी पण सांगावं लागते त्यांना पण, जे आपल्या बाबतीत घडतात त्या. आणि खरं जर काही गोष्टी जर काही गोष्टी सांगितल्या तर तुम्हाला ते सबस्क्राईब करतात आणि लाईक पण करून जातात. जर तुम्ही सांगितले तर तुम्हाला ते सबस्क्राईब करतात आणि लाईक पण करून जातात. जर तुम्ही काही जर चुकीची इन्फॉर्मेशन, शंभर Subscriber नवीन आले, कारण काहीतरी फक्त शंभर जणांनी सबस्क्राईब केलं, कारण बघून हजार जर व्ह्यू गेले <clears throat> तर त्याच्यामध्ये शंभर तर आपल्याला Subscriber वाढतीलच ना. हजार वाढू द्या, जास्तीत जास्त दहा पण वाढू द्या, कारण प्रत्येक व्हिडिओ तुमचा काही हजार जाणार नाही असं नाही. एक लवकरच चांगलं जर असेल तर का व्हायरल व्हायला त्याला काही टाईम लागत नाही. तुमचं चॅनल तर ग्रो होणारच आहे. आता मी तर डेली माझी लाईव्ह स्ट्रीमच करतो. मी तर जास्त काय व्हिडिओ, फक्त माझे दोन व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. त्याच्यानंतर मी म्हणजे लाईव्ह स्ट्रीमच करतो, कारण मला जास्त आवडतं बोलायलाच आवडतं. कारण ते गाणे सॉन्ग वगैरे बोलण्यापेक्षा आपल्याला बोलायला सगळ्यासोबत आवडतं. आणि ते पण पब्लिकला पण आवडतं की पब्लिक जमते, असं नाही की जमत नाही. चांगले बऱ्यापैकी व्ह्यूज येतात आपल्या लाईव्हला. मग अशी मी शॉर्ट व्हिडिओ टाकला, त्याला पण दोन हजाराच्या वर काहीतरी लाईक म्हणजे व्ह्यूज गेलेले. होत पण नाही तसं, कधी कधी होतं एखादा व्हिडिओ नाही पळत, त्याला काय आता प्रत्येकच व्हिडिओ आपला रँक होणार आहे असं होत नसतं. कारण प्रत्येक व्हिडिओ जर पळाला तर मग मेहनत करायची गरज लागणार नाही, कारण तोच व्हिडिओ रँक होणार, परत पळत पुढं जाणार. त्याच्यामुळं बाकी त्याच्यानंतर मग व्हिडिओ टाकला थोडं टाळाटाळ करणार, कारण एक व्हिडिओ पळणार, एक जर नाही पळला तर परत दुसरा ट्राय करणार आपण, असंच असतं ना त्याचं पण. लाईव्हची एकदम कमी झाली, कारण रिकनेक्टिंगला जर नेट गेलं तर सगळी लाईव्हची पब्लिकने केले, त्यांनी कमेंट तर नाही केली, ऐकून घेतलं ते तेच आपल्यासाठी खूप आहे. कारण ते पंधरा हजार Subscriber वाढलेले ते म्हणजे लाईव्ह स्ट्रीमचे जवळपास चार एक हजार काउंट झाले. बाकीचे जे आहेत सगळे व्हिडिओज, परत शॉर्ट व्हिडिओ, काही व्हिडिओला पाचशे दोनशे असे Subscriber प्रत्येक लाईव्हचे म्हणजे. नंतर ज्यावेळेस ते यूट्यूब ओपन करतील त्या शंभर जणाला पण आपले जे ओल्ड व्हिडिओ ते मध्ये मग ते शॉर्ट व्हिडिओला एकदा जर व्ह्यूज दिले तर बाकीचे ऑटोमॅटिकली त्यांना सगळे व्हिडिओ आपले पडतात. आणि त्यांनी बघितल्यामुळे दुसऱ्याला पण अजून ते व्हिडिओ पुढं फॉरवर्ड होतच ना. कारण माझा लाईव्ह बराचसा असा आहे की नवीन नवीन सबस्क्राईब जात आहे माझा, मला कारण बराचसा अनुभव आला आहे. ज्यांचे झिरो झिरो Subscriber आहेत त्यांच्यापर्यंत आपला लाईव्ह गेलेला आहे. काही आपले जे ब्लॉगिंग वगैरे युजर असतात ते सबस्क्राईब नक्की करतात, त्यांना जर काही गोष्टी जर आव ज्यांना गरज आहे आणि जे फक्त टाईमपासच का तीनशे प्लसचं रिचार्ज असते, कारण दोनशे नऊशेच रील्स बघण्यासाठी घालतो, कारण दुसऱ्याचे मग ते जर आपले काही जर आपल्या.
खर्च झाला तर त्याचे म्हणजे काहीतरी चांगल्या कामासाठीच यूज होतो ना आपला डाटा. कारण कारण आपली पण एक इमेज असते ना, कारण चॅनल Subscriber आहेत बाबा, एवढे व्हिडिओला व्ह्यूज येतं, कारण बघणारे सगळे म्हणजे ज्यांना नाहीत की फक्त आपले रील्स वगैरे तीन चार ऑप्शन ओपन आहे त्याच्यातून करू शकता. ज्यांच्याकडे पेडचं ऑप्शन आहे, पेडसाठी आहे त्यांनीच, कारण सगळ्याला काही जबरदस्ती काय नाही, आपलं मजाकमध्ये बोलत असतो मी, कारण काय सगळ्या गोष्टी पैशासाठीच करायच्या नसतात. काहीतरी आपल्याला बनायचं असेल घ्यायचं त्याच्यावर आपलं अपलोड, त्याच्यात काहीच मजा नाही ना. ज्यावेळेस आपण स्वतः शून्यपासून ज्यावेळेस स्टार्ट करतो आणि ज्यावेळेस आपलं चॅनल ग्रो होतं ती मजा वेगळीच असते, आनंद वेगळाच असतो. दुसऱ्याचे Subscriber जे असते ते ऑलरेडी पहिलेच आपल्याला भेटलेले असतात विकत, <clears throat> त्याच्यामुळे काय बघायची गरज नाही. पण जे कंटेंट टाकतो ते काय यूट्यूब लगेच ॲक्सेप्ट करत नाही की व्हायरल करत नाही. तर तुमचे कंटिन्यू व्हिडिओ जर पडले तरच तुम्हाला ते ॲक्सेप्ट करते आणि तुमचे रँकमध्ये ते पुढे जातात, शॉर्ट फीडमध्ये म्हणजे व्हायरल होण्यासाठी मदत होते. असं जर तुम्ही टाकत राहिलं तर शक्यच नाही. त्याला कोणी काही कमेंट वगैरे करणार का नवीन आलेले आपले? कारण वीस मिनटं बोललं आता खूप झालं, कारण उशीर पण झालेला आहे तितकं. आपण तर सगळ्यासोबत बोलतोय दररोज, असं नाही की बोलत नाही, कारण ते आता सवयच लागून गेलेली सगळ्यासोबत बोलायची, तेवढा टाईम दिल्याशिवाय ते चालतच नाही. <clears throat> एक कमेंट आली ती अमित चव्हाण, आता ते हाय दादा म्हणून कमेंट केली, पण तो आहे का नाही लाईव्हमध्ये काय माहीत, कारण बोलत असल्यामुळे मध्ये डिस्टर्ब होतं कमेंट वाचायचे म्हटलं, त्याच्यामुळे पहिल्यांदा कमेंट काय नाही शक्यतो. आणि मग नंतर जर बोलायचं झाल्यानंतर सगळ्यासोबत कमेंटवर पण बोलत असतो. कोणी जर कमेंट करणार असाल तर नक्की करा, चॅनलवर नवीन असेल तर Subscribe करून लाईक करा आणि कमेंट पण करा की Subscribe केले बुवा मी. <clears throat> जर तुमचं नाव जर माहीत झालं तर सपोर्ट करणाऱ्याचं नाव मी विसरत नाही कधीच, कारण कारण बरेचसे दहा पंधरा जण असे आहेत की ते कंटिन्यू जर लाईव्हला आले तर कमेंट केल्याशिवाय जात नाहीत, कारण त्यांचे नाव पण माझे तोंडपाठ झाले आहेत. असं की नाव तोंडपाठ नाहीत, कारण जे चांगले सपोर्ट करतात, जे पहिल्यापासून जे सपोर्टर आहेत आपले, त्यांचे मी नावं पण माझ्याकडे आहेत आणि क पाठ म्हणजे मुखपाठ नावं झालेले आहेत त्यांचे, ही आपल्याला लाईव्हला कमेंट करतात, कारण त्यांच्या चॅनलला जाऊन पण मी विजिट दिलेलं आहे, सगळे बघितलेलं मी, आणि त्यांना काही आयडिया पण सांगत असतो जे की माझ्या बाबतीत घडतात त्या, त्याच्यामुळे त्यांचं पण चॅनल बऱ्यापैकी चालू झालेले आहेत. जर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि लाईक करा आणि एक कमेंट पण करा, कुठून आहात तुम्ही हे पण सांगा, कारण आपला लाईव्ह कुठपर्यंत जातो हे पण आपल्याला कळलं पाहिजे. कारण एक अपेक्षा असते आपला लाईव्ह कुठपर्यंत जातो आहे, कोणापर्यंत जातो आहे. कारण सगळ्या गोष्टी पैशासाठी नाहीत करायच्या. आपल्याला सोशल मीडियाची जर आवड असेल तर आपली आपली आवड असते सोशल मीडियाची. प्रत्येकाला काही जणाला इन्स्टा आवडतं, काही जणाला फेसबुक आवडतं, कोणाला यूट्यूब आवडतं, <clears throat> काही जणाला टिकटॉक आवडत होतं, पण टिकटॉक बॅन झाल्यामुळे त्याचा काही विशेष नाही आता.
काही जणांना गेमिंग पण आवडतं, पबजी वगैरे लाईव्ह स्ट्रीम बघतात बरेच जण. कारण मला जर आता लाईव्ह स्ट्रीम करायची म्हणले तर काहीच हरकत नाही, कारण आपल्या चॅनलवरती पब्लिक खूप आहे, लाईव्हला व्ह्यूज पण जातात. पण सध्या सेटअपचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीम वगैरे काही करत नाही. नाहीतर असं लाईव्ह सिस्टीम करण्यापेक्षा जर ते जर केलं तर किती भारी फायदेशीर गोष्टी आहेत त्या, कारण चॅनल पण ग्रो व्हायला मदत होईल आणि आपल्याला जे नाद आहे ते पण पुरं होईल आपला. कारण आपल्याला पण गेम वगैरे खेळत असतो मी, असं नाही की प्रत्येकाला आवड असतीच. <clears throat> Job झाल्यानंतर आपलं फ्रीडम पाहिजे थोडंफार काहीतरी, म्हणजे लागतं जॉब वगैरे काय म्हणलं होतं, काम केल्याशिवाय तर काही पर्यायच नाही. परत त्याच्या पण त्याच्यातून पण जरा फ्री राहायला पाहिजे ना, कारण कंटिन्यू जर असेल तर चालत नाही. चला, कोणी जर नवीन जर असेल तर कमेंट करताय का, कारण आज काही जास्त कमेंट पडले ना. मागाच्या लाईव्हला बऱ्याचशा कमेंट आल्या त्या, बऱ्याचशा जणांनी लाईक पण केलं आणि Subscriber पण चांगले वाढले होते आपल्या मागाच्या लाईव्हमध्ये. आजच्या लाईव्हमध्ये आता ह्या लाईव्हमध्ये किती Subscriber वाढतात हे डिपेंड आहे, कारण मी येताना बघितले होते, चेक पण केलं होतं की आपले Subscriber आता किती लाईव्हला जायच्या आधी आणि नंतर वाढतात किती हे पण बघणार आहे. कारण आज सकाळच्या लाईव्हला काहीतरी पन्नास का साठ वाढले होते सकाळ सकाळची लाईव्ह स्ट्रीम केली होती. त्याच्यानंतर मग अशी आठ साडेसात आठ वाजता जी लाईव्ह स्ट्रीम केली त्याला शंभर वाढले तर, आणि आता जर किती वाढतील हे दिसतीलच, कारण पर डे जर दोनशे वाढले तर आपले मंथली सहा हजार तर कुठंच गेले नाही. आणि हे वाढतात, मला माहिती लाईव्ह स्ट्रीमला मला चांगला सपोर्ट आहे आणि चांगली म्हणजे त्याचे व्ह्यूज पण जातात आहे. कारण जर आपल्या लाईव्ह स्ट्रीमला एका स्ट्रीम लाईव्हला जर दहा दहा हजार व्ह्यूज जात असतील तर मग दोनशे सबस्क्रायबरचं व्हायलाच पाहिजे ना, कारण एवढे जण आपल्याला लाईव्ह बघून जातात म्हणले त्याच्यात Subscribe करणारे शंभर होऊ शकत नाही तर दहा हजारामध्ये शक्यच आहे ना. त्याच्यामुळे त्या गोष्टी शक्य आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर जेवढं तुम्हाला लाईव्ह स्ट्रीम जर काही बोलायचं तुमच्याकडे स्किल जर असेल तर नक्की करा. ज्यावेळेस स्टार्टिंगचा जे हा लाईव्हचा वॉच टाईम आहे ते तुमचा मॉनिटाईजच्या ह्याच्यात काउंट होतो आहे, कारण माझं जे वाय टी स्टुडिओमध्ये नंतर चेक करत असतो, आता हा जे लाईव्ह आहे ह्याचा अपडेट त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस घंटेनंतरच होतं, लगेच लगेच त्यात वॉच टाईम काउंट होत नाही. हे पण आहे, काही जणाला माहीत नसते, काही जण लाईव्ह येतात, <clears throat> live end केला की आपला वॉच टाईम किती झाला ह्याच्यावर दहा घंटे झाला, मग लगेच वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन बघणार, परंतु त्याच्यात लगेच तो अपडेट होत नाही, कारण त्याचे पण रूल आहे की ज्यावेळेस आपण लाईव्ह करतो आता सध्याचा त्याच्या ह्या आत्ताच्या जसं आपण लाईव्ह एंड स्ट्रीम करतो तिथून पुढे तो अठ्ठेचाळीस घंट्यानंतर आपल्या वाय टी स्टुडिओमध्ये अपडेट होते. असं होत नाही अपडेट लाईव्ह, असं जरी म्हणजे दररोज डेली अपडेट होते, पण जे लाँग व्हिडिओचं असो, लाईव्ह स्ट्रीमचा वॉच टाईम असो, ह्या अठ्ठेचाळीस घंट्यानंतरच काउंट होतो, कारण त्याचे पण पॉलिसी आहेत. असं काय म्हणजे टाकलं की लगेच त्याच्यात काउंट होणार नाही, त्याच्यात पण चेक करताय सगळं ओरिजिनल पब्लिक आलेली का, वॉच टाईम सगळा झालेलं का, म्हणजे बऱ्याचशी त्याचे पण असते ना ते यूट्यूबचं, त्याच्यामुळे त्यात काय कोणी करू शकत नाही, त्यांच्याच पॉलिसीनुसारच चालू असते आणि ती पॉलिसी आपल्याला फॉलो करायचीच असते. पॉलिसी जर फॉलो नाही केली तर मग चॅनल ते डिलीट करतात, बरेचसे म्हणजे रि रिपोर्ट वगैरे असतात त्याचे. तिचे आपले चॅनल पण जपूनच वापरायला पाहिजे, कारण काय पण व्हिडिओ टाकून चालणार नाही आता. कारण यूट्यूब पण तशा व्हिडिओला अलो अलाव नाही करत, कारण चांगल्या गोष्टीसाठी थोडे प्रयत्न करावे लागतील, पण नक्कीच सक्सेस होते. सक्सेस होत नाही असं नाहीच, कारण काही जर करायचं म्हटलं तर त्याच्यातून यावंच लागतं आपल्याला. चला, नवीन कोण आहे चॅनलवरती? नवीन काय कमेंट वगैरे नाही कोणी केली का? सगळे झोपले का? तर मलाच उशीर झाला, मी नऊ साडेनऊ वाजता येत असतो लाईव्हला, पण आज जरा उशीर. नेटवर्कच्या इश्यूला तर कोणीच काय करत नाही, कारण तो प्रॉब्लेम म्हणजे चांगलाच खूप प्रॉब्लेम यायला आहे. कारण आता जवळपास चार ते पाच वेळेस लाईव्ह स्ट्रीम चालू, त्या प्रॉब्लेमला तर कोणीच काय करू शकत नाही. आता नेटवर्क चालू, संध्याकाळी जर नेट चालत नसेल तर मग काय काय करणार, त्याला तर काय पर्यायच नाही. कारण आता एअरटेलचं कार्ड चालत नाही, जिओचं कार्डला पण प्रॉब्लेम, त्याच्यामुळं काहीच करू शकत नाही. जे जे फ्रॉम बुलढाणा, ओके ब्रो, आता तर असेल तर तुझी कमेंट रीड केली, असं नाही की नाही केली. आणि जे पण नवीन असेल त्यांनी पण कमेंट करा, त्यांची पण रीड केली जाईल कमेंट, त्या नावासहित <clears throat> वाचली जाते. आणि काय जर चांगलं बोलत असेल तर धन्यवाद पण दिलं जाते, त्यांनी पण सांगा. कारण आपल्या असं नाही की आपले जुनेच आहेत असं नाही, म्हणजे नवीन पण चांगले बऱ्यापैकी सपोर्ट चालू आहे नवीनचं पण. सगळे जर आला तर शॉर्ट व्हिडिओ नक्की बघून जा आपला. <clears throat> मागाशी अपलोड केलेलं आहे, जे तेरा चौदा जण जे आहेत त्यांनी का पण एक एक लाईकचं केलं तर तुमचे तेरा लाईक एकदम वाढतील. जे तुम्ही बघतात लाईव्ह तर लाईक करायला काहीच प्रॉब्लेम नाही दादा. जे कोणी बघत असतील त्यांनी लाईक नक्कीच करा. कोण कोण करते लाईक आता लाईव्हला? सतरा जण तर आहेत अजून, पण आता वाढायला लागलेत परत अजून, कारण मध्येच लाईव्ह स्ट्रीम फक्त नेटवर्कमुळं थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे थोडा वेळ गेला. परंतु ते नेटवर्कला तर काहीच करता येत नाही आता. मेहनत जर गोष्ट बंद पडली नेट तर मग लाईव्ह स्ट्रीम कुठून होणार आहे आपली, नाही का? त्याच्यामुळे थोडा वेट करायला लागला नेटवर्कसाठी. त्याच्या आला नेटवर्क परत चालू केली, कारण आता हे तीस एकतीस मिनटं झाले, लाईव्ह स्ट्रीम पण बराच वेळ झाला तर चालू आहे. एवढा वेळ म्हणजे फक्त संध्याकाळीच करतो मी, दिवसात तर काही टाईम भेटत नाही. सकाळी पण जास्त वेळ नाही, पंधरा ते दहा पंधरा मिनिट करत असतो. आणि ऑफिसमध्ये जर टाईम भेटला तरच करतो, नाही तर मी करत नाही जास्त. म्हणजे ऑफिसमध्ये तर शक्यतो नाहीच करत, कारण तिथं कामच आपलं फर्स्ट काम, कामाला महत्त्व द्यायला लागतं, कारण आपण पगार घेतो म्हटलं काम तर करावंच लागतं. त्याच्यामुळे तिथं पहिलं आपण काम आणि नंतर मग सोशल मीडिया वगैरे करत असतो, वेळ भेटला तरच.
चला कोण आहे नवीन, कोण कोण आहेत अजून? फक्त दोन तीनच कमेंट आहेत. आज फर्स्ट टाईम झालं असेल की कमेंट आपल्या लाईव्हला, कारण लाईव्ह चालू केल्या गेल्यानंतर आपले कमेंट पडत असतात. आज आपले सपोर्टर, जुने सपोर्टर पण नाहीत वाटतं, काय काम असेल नाही तर झोपले पण असेल, कुठं जायचं असेल उद्या, त्याच्यामुळे काही कोणाला जबरदस्ती वगैरे नाही करू शकत. तरी पण पंधरा सोळा जण बघतात एवढ्या टायमिंगमध्ये, माहिती का थोडी नाही ते आपल्यासाठी खूप सपोर्टर आहे म्हणायचं एवढा. पंधरा. लाईव्ह स्ट्रीम पण आता जवळपास अर्धा घंटा झाला आहे. सतरा, एकोणीस वाढत चाललीच. आणि जे पण नवीन आलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊच नका, कारण ते तुमच्या हातातल्या गोष्टी सगळ्यांच्या, ते तर करायलाच पाहिजे. कारण आता फ्रीमध्ये म्हटल्यावर करायला काय अडचण नाही. जर आपल्या एका सबस्क्रायबरने एका लाईक जर कोणाला चांगलं होत असेल, चांगलं कोणाचं, तर करायला काहीच हरकत नाही. तुमची इच्छा असेल तरच, तिथं काही जबरदस्ती वगैरे काही नाही. त्याला आता खूप उशीर झाला आहे, तेहतीस चौतीस मिनटं होत आले. <clears throat> जास्त वेळ पण लाईव्ह काही बरोबर वाटत नाही, कारण आज जरा झोप आलेली, सकाळी लवकर उठावं लागते, त्याच्यामुळं आता झोपलेलं बरं आहे. आता जवळपास अकराच वाजले. ठीक आहे, सगळ्यांना नक्की सबस्क्राईब करा, लाईक पण करा. झोपा सगळे निवांत, सकाळी निवांत उठा. <clears throat> भेटला वेळ तर नक्कीच करेल, नाही भेटला तर मग संध्याकाळी तर आपलं टायमिंग आहेच, कारण प्रत्येक दिवशी मी लाईव्ह स्ट्रीमिंग करतोच. कुणी काही जरी बोललं तरी आपल्याला फरक पडत नाही. आणि आता लाईव्ह जी स्ट्रीम आहे ती आपल्या जवळच्या पण लोकांपर्यंत, काही जणांपर्यंत गेलेलीच आहे. त्याच्यामुळं काही जण वाईट बोलतात आहे, काहीतरी काहीतरी वेगळंच करतं आहे, काय चाललं आहे असं, म्हणजे लाईव्ह येतं हे ते, तरी पण आपण त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. जे आपल्याला गोष्टी करायच्या ते करायच्याच असतात, कारण हे सोशल मीडिया आणि स्वतः स्वतःचं काहीतरी पर्सनल, म्हणजे पर्सनल काहीतरी लाईफ असतेच ना. दुसरे नावं ठेवतात म्हणून तसं त्यांच्या ह्याच्यावर नाही चालायचं. आपल्याला ज्या गोष्टी जे वाटतात त्याच करायच्या असतात लाईफमध्ये, कारण दुसऱ्याच्या ह्याच्यावर जर केलं तर आपल्याला काहीच कुणी करून देणार नाही. त्याच्यामुळे काही गोष्टी आपल्याला ज्या आवडतात तेच करायच्या, कोणाच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. जे आपलं पुढं टार्गेट आहे त्या टार्गेटवरच चालायचं. दुसऱ्याचं काहीच बोलणं कोणाचं ऐकायचं नाही, काय नाही. ऐकलं तर ते सोडून द्यायचं, कारण ते त्यांच्या आयुष्यामध्ये काहीच करू शकत नसतात. जे बोलतात असं, जे आपल्याला वाईट बोलतात ते त्यांच्या आयुष्यामध्ये फक्त वाईटच बोलणं चालू असते, चांगलं तर काहीच कधी करत नाहीत आणि स्वतःचं पण काही चांगलं करत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपापलं चॅनल वगैरे सांभाळायचं व्यवस्थित, व्हिडिओ चांगले टाका तर तुमचं चॅनल नक्कीच ग्रो होईल. चला सगळ्यांना गुड नाईट, जय शिव. नवीन तर तुमची इच्छा असेल तर, जबरदस्ती कोणालाच नाही. चला झोपायचं सगळ्यांना. एक गुड नाईटची एक एक कमेंट तरी करा सगळे जेवढे आहेत तेवढे आता सध्याच्या लाईव्हला. जेवढे सतरा अठरा जण जे आहेत त्यांनी एक गुड नाईटची पण कमेंट करा. जर असाल चांगले म्हणजे आपले आपले विचार जर आवडत असतील तर करा, नसेल तर नका करू, जबरदस्ती कोणालाही नाही. चला सगळ्यांना जय शिवराय, गुड नाईट, झोपू आता, भेटू नेक्स्ट लाईव्हला उद्याच्याला. तोपर्यंत सगळ्याला जय शिवराय.